मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भात एक मोठं वक्तव्य केलंय. अजून 8 महिने तरी मीच मुख्यमंत्री आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केल्यानं संजय राऊत यांनी तोफ डागले. आमदार अपात्रतेचा निकाल येत्या काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता असतानाच एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेला मात्र उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीला सुरुवात झालेली असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकांच्या संदर्भात सूतोवाच केलाय. विधानसभा निवडणुका त्यांच्याच नेतृत्वात होणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर 10 जानेवारीपर्यंत निकाल देण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याला महत्त्व आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पालघर जिल्ह्यातील इतर पक्षांमधल्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्यावेळी ते बोलत होते.
श्रीनिवास वनगा याचं पण अभिनंदन करतो. आता 4-6 महिने 8 महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक प्रकारे अनुमोदनच दिलं. मुख्यमंत्र्यांच्या सोबत बहुमत आहे याकडे अजित पवार यांनी लक्ष वेधलं.
प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. आमदार अपात्रता प्रकरणात काय निकाल लागतो याकडे देशाचं लक्ष लागलंय असं सांगत संजय राऊत यांनी आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाकडे लक्ष वेधलं.
त्यांचा आत्मविश्वास जो आहे हा एवढा कुठून आणतात आत्मविश्वास हे पाहावं लागेल. खरं म्हणजे निवडणुका आता 6 महिन्यावर आलेल्या आहेत अधिकृतपणे एप्रिलपर्यंत. म्हणजे हे का विधानसभेच्या निवडणुका घेणार नाहीत का महानगरपालिकाप्रमाणे? अजून मुख्यमंत्रीपद नेमण्याची आपल्याकडे संविधानानं तरतूद केलेली नाही. 10 जानेवारीला काय निकाल लागतो याकडे अख्ख्या देशाचं लक्ष आहे.
देशाचं लक्ष सध्या राम मंदिराच्या लोकार्पणाकडे लागलंय. राम मंदिराचं लोकार्पण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला रंग येईल. मात्र पुढच्या आठवड्यात आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अपेक्षित आहे. या निकालावरून राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडू शकतात. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढचे 8 महिने मुख्यमंत्रीपदावर राहण्याचं वक्तव्य करतायत, त्यामुळे राजकीय सस्पेन्स मात्र वाढलाय. Bureau report, news 18 Lokmat.